स्प्राईट थंड असं थंड होतं तिथे कुठं काय माहिती. लोकांना माहीत झालं की लोक येतील.
तिकडून घे ना, मागून मागून घे सगळं.
आता तिकडे ना ते अगोदर म्हणायला लागले, काही करा, माग घ्या म्हणे आम्ही सगळं काढून देतो म्हणे तुम्हाला.
हा. नमस्कार, मी भारत संभाजीराजे भोसले. आमचे मित्र कदम सर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांची कार स्विफ्ट डिझायर इथं आपण हायड्रो क्लिनिंग करतोय, कार्बन डिटॉक्स करतोय. आणि कशा पद्धतीने आपण बघू शकता या ठिकाणी इथून हा हायड्रोजन गॅस जातोय, या पद्धतीने असा जाणार आहे. आणि इथं साधारणपणे 30 मिनिटामध्ये या कारचं कार्बन डिटॉक्स होणार आहे. पण आता स्वतः कदम सर एक कार चालवत आलेले आहेत, त्यांच्या गाडीमध्ये काय प्रॉब्लेम होत आहे त्यांना माहिती आहे. सर, काय वाटत होतं तुम्हाला गाडीमध्ये काय?
गाडी थोडीशी माझी 10 वर्षापूर्वीची असल्यामुळे ना थोडंसं तो चालवायला जरा हेवी वाटत होती. आणि आता मी डिटॉक्सला लावलंय, आता याच्यानंतर बघूया काय होतं.
आता गाडी 30 मिनिटं झाल्यानंतर आपण सरांना चालवायला लावणार आहोत. मी स्वतः त्यांच्या शेजारी बसणार आहे आणि तिथून आल्यानंतर आपण पण पुन्हा सरांचा रिव्ह्यू घेऊ, काय फरक वाटला ते स्वतः सांगतील. धन्यवाद. तर आता कदम सरांचं बोलण्याप्रमाणे आपण रिव्ह्यू घेणार होतो. सर, काय वाटलं तुम्हाला गाडीमध्ये बदल?
गाडीचं इंजिन खरोखर स्मूथ झाल्यासारखं वाटतंय. आवाज कमी येतोय जरा, इंजिनचा आवाज कमी येतोय. माझ्या गाडीची 1 लाख किलोमीटर झालेली होती, त्याच्यामुळे थोडंसं रिजिडनेस आला होता, पण आता स्मूथ चालते गाडी आणि पिकअपला पण फरक पडलेला आहे, पिकअप पण वाढलेला आहे गाडीचा. अजून मायलेजची मी टेस्ट केली आता आणि मायलेजची टेस्ट घेऊन मी सरांना त्याचा कॉल करेन. सध्या तर आता फ्री वाटते गाडी चालायला.
मनाला आनंद वाटला तुम्हाला काहीतरी कमी?
हो हो, एकदम छान.
धन्यवाद.